नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वंचित बहुजन आघाडी परभणी उत्तर जिल्हा अध्यक्षपदी प्रमोद सटवाजी कुटे व दक्षिण अध्यक्षपदी मनोहर मारुती वावळे यांची निवड. वंचित बहुजन आघाडीचे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने प्रदेश अध्यक्ष माननीय रेखाताई ठाकूर, जिल्हा निरीक्षक अशोक भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी उत्तर जिल्हा अध्यक्षपदी प्रमोद कुटे तर दक्ष तर दक्षिण जिल्हा अध्यक्षपदी मनोहर वावळे यांची निवड झाल्याबद्दल क्रांतीसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत नवीन निवड झालेल्या परभणी जिल्हा उत्तर व दक्षिण जिल्हा कार्यकारिणीतील सर्व पदाधिकारी, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, युवा जिल्हा अध्यक्ष गणेश गाडे, जिल्हा महासचिव शिवाजी वा वावळे, जिल्हा महासचिव मुजफ्फर खान, परभणी शहर अध्यक्ष मुदस्सीर असरार अन्सारी मुनिरुद्दीन, दक्षिण उपाध्यक्ष रवी वाघमारे, सल्लागार अशोक पोटभरे, उपाध्यक्ष सुधाकर पंडित, महासचिव मंचक हरकळ, सुनील मगरे, यशवंत सोनोने, आकाश आंभोरे, बालाजी पाईकराव, नरेश इरळकर, विशाल उजगरे, क्रा कार्तिक पांडागळे, गणेश सोनटक्के, नागराज वावळे यांच्यासह शहर कार्यकारिणीतील सर्व पदाधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक उपस्थित होते.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आज ओबीसीचा चेहरा म्हणून मला जिल्हाध्यक्षपदी निवड केली. मी सर्वप्रथम बाळासाहेब आंबेडकरांचे आभार व्यक्त करतो. तसेच परभणीमध्ये अनेक संख्या वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत, माजी आहेत, आताची नवीन निवड झालेली, नियुक्त झालेले सर्व पदाधिकारी, तसेच जिल्ह्यातले सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की ओबीसीचा चेहरा इथं बाळासाहेब आंबेडकरांनी जिल्हाध्यक्ष म्हणून द्यावा आणि आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. खरंच मी त्यांचे बी मनापासून आभार व्यक्त करतो सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचे की त्यांना मला जिल्हाध्यक्षाच्या पाठी जिल्हाध्यक्ष म्हणून पाठबळ दिलं, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद करतो. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये मी व सर्व माझे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि आजी माजी सर्व कार्यकर्ते सर्वजण मिळून येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये जसं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असेल, आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे नक्कीच आमच्या अध्यक्षपदाच्या खाली त्यांचे हात बळकट करण्याचं इथं काम करूता आणि महानगरपालिका जिल्हा परिषदवर आमचा वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवण्याचा इथं पुरेपूर प्रयत्न करूता. आणि <clears throat> पत्रकार बांधवांचे बी खूप खूप आभार की त्यांची पण खूप इच्छा होती की प्रमोद कुटे हा वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष व्हावा. मी तुमचे पण मनापासून आभार व्यक्त करतो आणि आता इथं आलेले सर्व पदाधिकारी त्यांचे पण मनापासून आभार व्यक्त करतो. पुढील त्यांना पण शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, परभणी जिल्ह्याचे निरीक्षक आमचे मार्गदर्शक अशोकभाऊ सोनवणे, महाराष्ट्राचे प्रदेश महासचिव प्राध्यापक किशन चव्हाण सर, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष प्राध्यापक नागोराव पांचाळ सर, मराठवाड्याचे प्रशिक्षक डॉक्टर सुरेश शेळके सर यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीचं दक्षिण जिल्ह्याचं पद माझ्यावर जो पदभार दिला तो मी ऋणी आहे, त्यांचा शतश ऋणी आहे. त्याचबरोबर दक्षिण विभागामध्ये पालम, पूर्णा, गंगाखेड, सोनपेठ आणि पाथरी हे दोन विधानसभा येतात. या दोन्ही विधानसभा गेल्या तीन वर्षापासून वंचित बहुजन आघाडीचा मी एक महासचिव म्हणून आणि कार्यकर्ता म्हणून, महिला अध्यक्ष असेल, जिल्हा अध्यक्ष पूर्वीचे असतील, युवकचे असतील, सम्यक विद्यार्थ्याचे आंदोलक असतील, या सर्वांबरोबर मी अनेक वर्षापासून काम केलं. त्याचाच एक मोबदला म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व सर्व या महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या टीमने माझ्यावर जी जबाबदारी टाकली, त्याचबरोबर माझ्यासोबत असलेले माझे सहकारी अकरा सहकारी या सर्वांना विश्वासात घेऊन सोबत घेऊन पालम, पूर्णा, गंगाखेड, सोनपेठ, पाथरी नगरपालिकेवर वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत आणि आदरणीय श्री बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्याचबरोबर येणाऱ्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती या ठिकाणी बी सुद्धा आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाहीत आणि सर्वांना आजी माजी पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन वंचित बहुजन आघाडीचं या ठिकाणी संघटन अधिक मजबूत करू, एवढंच या ठिकाणी मी सत्कार प्रसंगी थांबतो. आणि आमच्या भगिनी साळवेताईंनी जो काही आमचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सर्व इथे जमलेले वंचित बहुजन आघाडीचे शहर महानगर अध्यक्ष माझे मित्र उत्तरचे कुटे बंधू व सर्वांचे या ठिकाणी पुनश्च एकदा मी शुभेच्छा देतो आणि वंचित बहुजन आघाडीचं आपण काम चांगल्या प्रकारे करू, मिळून मिळून मिसळून करू आणि बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करू या ठिकाणी एवढीच ग्वाही देतो. जय भीम.
प्रकाश आंबेडकर साहब का शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने मुझे वंचित बहुजन आघाड़ी का परभणी शहर अध्यक्ष बनाया और प्रकाश अंबेडकर साहब ऐसी क़यादत है जो मुसलमान, एस सीज और ओ बी सीज को साथ लेकर चलते हैं और ये वक्त की अहमियत भी है और ज़रूरत भी है। आज के दौर में ओ बी सी, एस सी और मुस्लिम्स अगर एक जगह जमा हो जाए तो हम बहुत जल्द सत्ता हासिल कर सकते हैं और सत्ता हासिल कर कर ही हम जो हमारे मसले हैं, मसाइल हैं, उसको हल कर सकते हैं। मैं इंशाअल्लाह कोशिश करूंगा कि मैं वंचित बहुजन आघाड़ी में सक्रिय रूप से अच्छी तरीके से काम करूं। मैं सभी का शुक्रिया अदा करता हूं। धन्यवाद।
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.